नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत, म्हणजे नवीन पदार्थ. एकदम साधी सोपी पद्धत आहे. आपल्याला याच्यात तेलाचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. आणि हा जो पदार्थ आज आपण बनवणार आहोत तर हा लातूर जिल्ह्यामध्ये वेळ अमावस्येला बनवला जातो आणि आमच्याकडं चैत्र महिन्यामध्ये बनवल्या जाते, कारण हे आहे ज्वारीच्या पिठाचं आंबील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण तयारी करून घेऊया. हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे आपण ठेचून घ्यायचं बारीक खलबत्त्यामध्ये, बघू शकता. खूप बारीक नसलं तरी चालते. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि ताक करून घेऊया. तर 1 कप मी दही घेतलं, त्यासाठी मी 2 कप पाणी वापरणार आहे. जर ताजं दही असेल तर पाण्याचा वापर कमी करा आणि खूप जर आंबट दही असेल तर पाण्याचा वापर जास्त केला तरी चालते, कारण हे मी रात्री लावलेलं दही आहे. तर 1 कप दह्यासाठी मी आधी 2 कप पाणी घातलं, नंतर मी 1 कप पाणी घालणार आहे. तर 1 कप दह्यासाठी टोटल आपल्याला 3 कप पाणी लागणार आहे. छान ताक बनवून घेतलं. आता हे ज्वारीचं पीठ एका बाउलमध्ये घेतलं मी 2 चमचे. जो पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलं. त्यामध्ये आपण जे कुटून घेतलं होतं अद्रक, लसूण, हिरवी मिरची ते घातलं आणि पाणी घातलेलं आहे. तर जवळपास मी 1 कप पाणी घातलेलं आहे. छान पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या नाही राहायला पाहिजे. थोडंसं खलबत्ता विसळून पण मी पाणी घातलेलं आहे. तर आता हे छान मिक्स झालं. आता कढई गरम करायला ठेवूया. आपल्याला फोडणी वगैरे काहीच करायचं नाही. कढई गरम झाली की आपण जे ज्वारीचं पीठ मिक्स केलं होतं ते कढईमध्ये टाकून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपलं टोटल 1 कप पाणी होते. आणि छान आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपण हे पीठ शिजवून घ्यायचं, सारखं हलवत राहायचं. मीठ घातलं चवीनुसार. आता हे पीठ थोडंसं दाटसर झालं. तुम्हाला जर हे आंबील थोडंसं दाटसर हवं असेल तर तुम्ही अजून अर्धा चमचा ज्वारीचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालते. किंवा तुम्हाला ज्वारीचं पीठ आवडत नसेल तर तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी नाचणीचं पीठ वापरलं तर ते सुद्धा छानच आहे, कारण ते सुद्धा भरपूर पौष्टिक आहे. तर आता आपण गॅस बंद केला, थोडीशी कढई थंड होऊ दिली. थंड झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये ताक मिक्स करणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं रवीनं किंवा तुम्ही हे विस्करणं वगैरे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कुठेही असं गुठळ्या वगैरे दिसले नाही पाहिजे, एकसारखं एकजीव व्हायला पाहिजे. ताकामध्ये छान मिक्स तुम्हाला दाखवलं मी गॅस बंद केलेला आहे आणि कढईसुद्धा आपली थंड झालेली आहे. तर पूर्ण ताक त्याच्यामध्ये टाकून घेतलं कढईमध्ये आणि मिक्स करून घेतलं. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची. अप्रतिम लागते हे आंबील. आणि तुम्ही रोजच्या जेवणासोबत बनवलं तरीसुद्धा चालते. कोणी फोडणीचं ताक बनवतं आहे किंवा कोणी कढी बनवते, त्याऐवजी तुम्ही हे ज्वारीचं पिठाचं आंबील बनवलं, अतिशय पौष्टिक आहे आणि शरीराला थंडावा देणारासुद्धा आहे. तर याप्रमाणे तुम्ही हे आंबील बनवू शकता. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर हे काही भागामध्ये वेळा अमावस्या जी असते त्या त्या दिवशी हे बनवले जाते आणि प्रत्येकाच्या तेव्हा हे शेतामध्ये जेवण असते. तर भजीची भाजी बनवली जाते वेळा अमावस्याला. तर हे त्याच्यामध्ये सगळे जे आपले या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात त्या सगळ्या भाज्या वापरल्या जातात. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आज आपण हे आंबील बनवलेलं आहे वेळा अमावस्यानिमित्त. तिळाची पोळी असते, बाजरीच्या भाकरीसुद्धा असते. तर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा. तुम्हीसुद्धा असं रोजच्या जेवणातसुद्धा हे आंबील वापरलं तरीसुद्धा छानच आहे, कारण हे ज्वारीचं पीठ आणि ताक म्हटल्यानंतर आपल्या शरीराला थंडावा देणार आहे ज्वारीच्या पिठाचं आंबील आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.